Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये मोठा राजकीय भूकंप. मुदखेड नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये अभूतपूर्व राजकीय उलथापालथ घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस एन सी पी पक्षाचे अधिकृत उमेदवार कैलाश सुरणे यांनी ऐन निवडणुकीच्या काळात धक्कादायक निर्णय घेत भाजप उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला आहे. पक्षाच्या अधिकृत उमेदवारीला आव्हान देत सुरणे यांनी अचानक भाजपाच्या बाजूने उभे राहण्याचा निर्णय घेतल्याने या प्रभागातील राजकीय गणित पूर्णपणे बदलले आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे भाजप उमेदवाराचा विजय अधिक मजबूत होत असल्याच्या चर्चा शहरात वेगाने पसरल्या आहेत. या निर्णयाच्या वेळी खालील मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार अमर राजूरकर, प्रवीण गायकवाड, माधव पाटील कदम, विजय येवनकर, डॉक्टर माणिकराव जाधव, मारुती पाटील कीर्तनकर, राजू बारतोंडे, कांचन गिरे, श्याम चंद्रे, प्रकाश बलफेवाड, सुभाषराव शहाणे, दिगंबर मोडवान, गजू कमळे, गजानन केशेवार, चंद सचिन चंद्रे, बापूराव तेलंगे, चंद्रकांत तेलंगे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
नगर परिषदेच्या निवडणुकी सुरू झालेली आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये आपण आलेलो आहोत. येत्या दोन तारखेला मतदान आहे. तत्पूर्वी मुदखेड नगरपालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार कैलासजी सुरणे यांनी आज भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुनीलदादा शेटे तसेच आमचे आमच्या भगिनी अल्पेवाड यांच्या स्मरणांच्या पाठिंबा देण्याकरता त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे आणि त्यांनी आपला पूर्ण जाहीर पाठिंबा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना जाहीर केलेला आहे. आमची काल कैलास सुरणे यांची चर्चा झाली. आणि त्यांना सांगितलं की आपण सर्वजण मित्रपक्ष आहोत आणि आपण उभारलात तर मताची विभागणी होईल आणि इतर पक्ष निवडून येतील. त्यांनी चांगला विचार केला. त्याचबरोबर त्यांनी काही मागण्या केल्या.
भारतीय जनता पक्षाची जर इथं सत्ता आली आणि आपले तीनही उमेदवार विजयी झाल्यास आमच्या काही समाजाच्या मागण्या आहेत, ते धनगर समाजाचे होतकरू कार्यकर्ते आहेत, तुम्ही खंडोबा मंदिरचा प्रश्न असो किंवा धनगर समाजाच्या इतर मागण्या असो, त्या मागण्या पूर्ण कराव्यात अशा मागण्या त्यांनी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, या भागाचे आमदार श्रीजयाताई चव्हाण आमच्याकडे केल्या आणि त्यांना साहेबांनी सांग सकारात्मक प्रतिसाद दिला आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही मदत करा, येणाऱ्या भविष्य काळातील आज आचारसंहिता असल्यामुळे आज काही बोलता येत नाही, पण येणाऱ्या काळामध्ये तुमच्या ज्या ज्या काही मागण्या असतील त्या आम्ही नक्कीच पूर्ण करू आणि तुम्ही जो आम्हाला पाठिंबा दिला आहे त्याकरता आम्ही तुमचे आभार मानू. त्यामुळे आज मी आमचे मित्र कैलास सुरणे आणि त्यांचे जेवढे आलेले प्रतिनिधी आहेत त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना ह्या पक्षाची सन्मानाने वागणूक मिळेल, सन्मानाने त्यांचे कामं होतील यात ह्या प्रसंगी सांगतो. आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे नक्कीच आमच्या ह्या भागातील आमचे उमेदवार सुनील शेट्टी असो किंवा बलकेवाड असो किंवा आमचे वरचे उमेदवार आमच्या विश्रांतीताई कदम असो, यांना भरघोस असा पाठिंबा मिळणार आहे. त्याबद्दल त्यांचे मी मनस्वी आभार मानतो आणि त्यांचा त्यांनी दिलेला पाठिंबा आम्ही स्वीकार करतो. जय श्रीराम.
दत्ता सुरणे, रा- राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार. मी म, काही मागण्या केल्या होत्या धनगर समाजासाठी, अ, धनगर समाजाचा स- सभागृह होण्यासाठी. तर धनगर समाजाला मी सर्वांना विश्वासात घेऊन काम करत आहे. अ, मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी यांना धर सर्व धनगर समाज माझ्या पाठीशी घेऊन पाठिंबा देत आहे. तरी आमच्या मित्रपक्षामध्ये अ, दोन्ही समाज, अ, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी याच्यातून दुसरा कोणी तिसरा येऊ नये म्हणून मी मित्रपक्षाला पाठिंबा देत आहे. जाहीर सर्व धनगर समाज आणि मी अ, भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देत आहे.
नाही, आपल्याला काय दबाव तंत्र टाकण्यात आला काय?
नाही नाही, कोणता दबाव फिबाव कोणत्याच गोष्टीचा काय आलेला नाही. मी माझ्या मनानं व धर्ग सर्व धनगर समाजाचे निर्णय घेऊन मी हे घेतलेला निर्णय आहे व भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देत आहे.
आपल्या प्रभागातील मतदारांना काय आवाहन करणार आहोत?
मी मी माझ्या सर्व मतदान अ, प्रभागाला आवाहन करतो की आपली हे सीट अ, भारतीय जनता पार्टीचे काढून द्या. आपले येणाऱ्या भविष्यामध्ये येणं आपले पूर्ण काम करतील व आपल्याला जे साहेबांना दिलेल्या सभागृहाचं काम आपल्याला येणाऱ्या काळात पूर्ण होणार आहे. त्याच्यासाठी मी होईल तेवढं अ, सर्व समाजांना हे करतो की त्यांना पाठिंबा देऊन मतदान अ, तिन्ही उमेदवारांना भाजप या कमळाला निशाणीला बटन दाबून अ, विजय करून द्यावे ही माझी नम्र विनंती.